सोडा सुटला. बापूसाहेब पिसाळ चौराडे पंधरा पंच आयोजित भव्य दिव्य मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि सात जणांच्या लढत चालवली. कोणाला रोख रक्कम एक लाख एक हजार पाचशे पंचावन्नचा मान करी काही क्षणात जाऊ दे. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्याच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे आणि सोन्या पळाल विठ्ठल नाना इकडं अतिशय सुंदर आणि सोन्यानं बाजी मारली का सुट्टा निकाल घेतला. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही पण घडू शकतं आणि या क्षेत्रामध्ये हार आहे आणि जीत आहे. सगळा साज पाहिजे. डोळ्याचं पारणं फिटलं. सुंदर असा फायनलचा फेरा पळणारा.